नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी आपण रामभाऊ सोरमारे यांच्या वांग्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहेत. त्यांनी आपल्या नेटसर्फ कंपनीच्या बायोफिट जैविक औषधींचा या ठिकाणी वापर केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता,
वांग दाखवू का?
वांग्याचा प्लॉट एकदम खूप छान प्रकारे जमलेला आहे. या ठिकाणी आता इथं बघू शकता, अं, रामभाऊ, तुम्ही हे नेटसर्फ कंपनीची जी औषधी वापरली आहे तर याच्यामुळं तुम्हाला काय फायदा झालेला आहे?
हा, याच्यामुळं फळ मोठं होऊन राहिलं, फुलं लागले, पातं लागलं,
आता इ आ- इथं बघू शकता, अं, वांग्याची क्वालिटी एकदम हिरवी गा गच्च आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता, वांग्याला बुडापासून
शेंड्यापर्यंत माल.
शेंड्यापर्यंत असा माल लगडलेला आहे आणि फुलं पण इथं बघू शकता आपण, प्रचंड प्रमाणात असे फुलांचे <clears throat> गुच्छेच गुच्छ लगडलेले आहे. आ, ही जी औषधी वापरली ती वापरली तुम्ही, ही तुम्हाला कोणा दिली ती?
ही तोंडे,
गजानन तोंडे यांनी तुम्हाला ही नेटसर्फ कंपनीची जैविक औषधी दिली होती, बरोबर आहे?
गजानन तोंडे. हा,
आता ही औषधी वापरून तुम्ही समाधानी आहेत का नाही आहेत?
समाधानी आहे आम्ही.
बरोबर आहे का नाही?
हो,
आज अशा प्रकारचा सुंदर प्लॉट आपल्याला क्वचितच पाहायला मिळतो. क्वालिटी एकदम चांगली आहे. आणि तुमच्या ह्या वांग्यावर शेंडाळी आहे दिसते कुठं?
काहीच नाही.
बरोबर आहे का? नाही तर आजकाल काय झालं, अं, शेंडाळीचं प्रमाण खूप अं, प्रचंड आहे वांग्यावर, बरोबर आहे?
हो हो,
या ठिकाणी आपण बघू शकता, हे पहा, शेवटपर्यंत तुमचं जे शेंडा आहे एकदम क्लिअर आहे, बरोबर आहे?
फुलं.
आणि कुठंच तुम्हाला शेंडाळीचं पण कुठं प्रमाण दिसणार नाही. अशी ही जबरदस्त औषधे. ही औषधी मिळण्यासाठी अं, गजानन तोंडे यांच्याशी संपर्क साधा. तुमचा नंबर सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट ब्याऐंशी अठ्ठावन्न शहाण्णव.
धन्यवाद.